शिवनी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती ग्रामपंचायत रिक्त झालेल्या उपसरपंच पदाच्या जागेसाठी दिनांक 19 मार्च रोजी उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये 11पैकी 11 सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये स्वाभिमान पॅनलचे मधुकर कोठाळे यांची उपसरपंच पदासाठी उमेदवारी होती. ही निवडणूक हातवर करून घेतली. यामध्ये मधुकर कोठाळे 11पैकी 6 सदस्य यांनी मधुकर कोठाळे यांच्या बाजूला हात वर केले. त्यामुळे मधुकर कोठाळे उपसरपंचपदी विजयी झालेत. यावेळी निवडणूक अधिकारी दीप्ती पवार, ग्रामपंचायत सरपंच सौ हर्षदाताई गावंडे, सचिव SM Bharsakade, तलाठी अश्विनी उईके, कोतवाल मंगेश हटवाल, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील पोलीस पाटील व नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे जमादार रणजित गवई व त्यांचे सहकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.